हे खरे की कोणताही वाद नाही, पण तरीही भावकी आबाद नाही. हे खरे की कोणताही वाद नाही, पण तरीही भावकी आबाद नाही. तू निजामी सांगतो या भारताची, तू निजामी सांगतो या भारताची, देश म्हणजे फक्त हैदराबाद नाही. तू निजामी सांगतो या भारताची, देश म्हणजे फक्त हैदराबाद नाही. आणि या मैफिलीत आबेद शेख आहे, अझिजखान पठाण आहे, मधात नितीन देशमुख आहे आणि ही मराठी गझलेची मैफिल आहे. एक शेर मी सादर करतो की हे खरे की कोणताही वाद नाही, पण तरीही भावकी आबाद नाही. ही मराठी नांदते उर्दू सवे बघ, ही मराठी नांदते उर्दू सवे बघ, कोण म्हणतो आमचा संवाद नाही. ही मराठी नांदते उर्दू सवे बघ, कोण म्हणतो आमचा संवाद नाही. मदर डेला हासरी सेल्फीत आई, मदर डेला हासरी सेल्फीत आई, लाडक्याला वर्षभर मग याद नाही. मदर डेला हासरी सेल्फीत आई, लाडक्याला वर्षभर मग याद नाही. हे खरे की कोणताही वाद नाही. एका दुसऱ्या गझलेचे दोन तीन शेर असे आहे की नाव दुसऱ्याचे सहज तू घेतल्यावर, नाव दुसऱ्याचे सहज तू घेतल्यावर, केवढा आघात होतो काळजावर. नाव दुसऱ्याचे सहज तू घेतल्यावर, केवढा आघात होतो काळजावर. चल उन्हाचे पदर घेऊ पांघरुनी, चल चल उन्हाचे पदर घेऊ पांघरुनी, सावलीच्या या झळांनी पोळल्यावर, सावलीच्या या झळांनी पोळल्यावर, आपले फुटणार आता बिंग बहुधा, आपले आपले फुटणार आता बिंग बहुधा, आरशाने पाहिले तू लाजल्यावर. आपले फुटणार आता बिंग बहुधा, आरशाने पाहिले तू लाजल्यावर. आणि याच गझलेतले तीन शेर थोडेसे वेगळे. हा शेतकऱ्यांचा प्रदेश आहे, शेतीमातीचा प्रदेश आहे. मी शेतीत काम केलं आहे, मी शेतकरी आहे. म्हणजे अझिजखान पठाण शेतकरी आहे हे समीकरण लोकांना भलेही आवडत नाही, पण मी माझ्या शासकीय नोकरीतून, बायको खूप मागे लागली होती, आपण घर घेऊ, मी तिचं न ऐकता गावाला शेत घेतलेलं आहे या मुक्काम पोस्ट पिपरीला. तर दोन शेर असे आहे की पावसा बघ फास मी घेणार नाही, पावसा चल उन्हाचे पदर घेऊ पांघरुनी, पावसा बघ फास मी घेणार नाही, तू सरींचे दोर खाली सोडल्यावर. पावसा बघ फास मी घेणार नाही, तू सरींचे दोर खाली सोडल्यावर. अन शेत हतबल मज म्हणाले आर्जवाने, शेत हतबल मज म्हणाले आर्जवाने, कासरे लपवून ठेवा पेरल्यावर, कासरे लपवून ठेवा पेरल्यावर, भारताचा स्वर्ग होणे शक्य आहे, भारताचा स्वर्ग होणे शक्य आहे, जात नाही ठेवली जर दाखल्यावर. भारताचा स्वर्ग होणे शक्य आहे, जात नाही ठेवली जर दाखल्यावर. केवढा आघात होतो काळजावर, नाव दुसऱ्याचे सहज तू घेतल्यावर. एका छोट्याशा गझलेचे दोन तीन शेर ऐकून मी हा माईक नितीन दादाच्या हवाली करतो की फुलांसवे काटेही जपले इतके केले, फुलांसवे काटेही जपले इतके केले, मातीशी इमान राखले इतके केले. फुलांसवे काटेही जपले इतके केले, मातीशी इमान राखले इतके केले. वाट कुणाची होऊ शकलो नाही जेव्हा, वाट कुणाची होऊ शकलो नाही जेव्हा, वाटांवरचे दगड वेचले इतके केले. वाटांवरचे दगड वेचले इतके केले. कधी कुणाच्या होला होमी नाही केले, कधी कुणाच्या होला होमी नाही केले, पण नाहीला नाही म्हटले इतके केले. कधी कुणाच्या होला होमी नाही केले, पण नाहीला नाही म्हटले इतके केले. नकार मजला तिने दिला ओठांनी जेव्हा, नकार मजला तिने दिला ओठांनी जेव्हा, मी डोळे बस तिचे वाचले इतके केले. मी डोळे, हा शेर चांगला होता. मी डोळे बस तिचे वाचले इतके केले. स्टेटसवरून कळले, स्टेटसवरून इतके कळले खुश आहे ती, स्टेटसवरून इतके कळले खुश आहे ती, मलाच मी मग डिलीट मारले इतके केले. मलाच मी मग डिलीट मारले इतके केले. वधात माझ्या मीच गोवल्या गेलो जेव्हा, मीच स्वतःवर भरले खटले इतके केले. खजील जेव्हा मित्र जाहला धोका देऊन, खजील जेव्हा मित्र जाहला धोका देऊन, यार बोललो दिल पे मत ले इतके केले. वाटांवरचे दगड वेचले इतके केले. आणि रसिक मित्र हो, नितीन देशमुख म्हणजे नितीन दादांच्या बाबतीत काय म्हणू, नितीन दादा नाम ही काफी है. सुरेश भटानंतर मराठी गझलेला अख्ख्या महाराष्ट्रात एक, काय म्हणतात, सन्मानाचं स्थान जर कोणी मिळवून दिलं असेल तर नितीन दादांनी दिलं. त्यांचे हजारो चाहते, हजारो रसिक, हजारो फॉलोअर मराठी गझलेचे, त्यांच्या गझलेचे आणि त्यांच्या गळ्याचे दिवाने आहेत. तर मी आपल्या नितीन दादांना आमंत्रण करतो आणि त्यांनी त्यांच्या गझला सादर कराव्या.